पद्मविभूषण महानायक डॉक्टर अमिताभ बच्चन सेवाभावी संस्थेच्या वतीनं पूर्व विभाग सार्वजनिक वाचनालयात महानायक या दिनदर्शिकेचं प्रकाशन थाटात करण्यात आलं.
पद्मविभूषण महानायक डॉक्टर अमिताभ बच्चन सेवाभावी संस्थेच्या वतीनं कन्ना चौकातील पूर्व विभाग सार्वजनिक वाचनालयात महानायक दिनदर्शिका 2024चं प्रकाशन आणि चाहत्यांना मोफत दिनदर्शिका वाटप कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. महानायक दिनदर्शिकेचं प्रकाशन ज्येष्ठ कवी देवेंद्र आवटी आणि इतर मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. या प्रसंगी देवेंद्र आवटी यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. या प्रसंगी लायन्स क्लबचे अध्यक्ष मोहन भूमकर, लक्ष्मीनारायण दुभाषी, नागनाथ पोद्दार, महेश परांडकर, श्रीनिवास गंधमल, अनिल बुरांडे, सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष विजय इप्पाकायल यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी रमेश सुंचू, अंजन सज्जन, चंदू सीताप, किशोर मेहत्रे, संजय सांगळे, राजकुमार गटी, अंबादास गुजर, श्याम उल्लेनवर, विठ्ठल दोरनाल, नारायण एरवा, रवींद्र तुमनपल्ली, राजू कोळी, प्रकाश कनकी, संतोष दंडी, खंडू भोसले, रमेश मंताटी, राज मणियार, अमरीश कुंटला, सतीश चिटमिल, रमेश शेट्टी, ओमसी पल्ली आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन पुण्याहून आलेले ज्येष्ठ फिल्मी गायक प्रशांत राजे यांनी केलं.
सांगताना अत्यंत आनंद होत आहे. जेव्हा महानायक दिनदर्शिकेचा मी संकल्प 2009 मध्ये घेतलो, एक फॅन म्हणून महानायक अमिताभ बच्चनला 365 दिवस आठवणमध्ये राहावं, त्यांचं 365 दिवस त्यांनी आपली आठवण करावं एक फॅन म्हणून, असं एक उपक्रम एकच आहे, ते म्हणजे दिनदर्शिका. म्हणजे वर्षभर आपल्या घरात राहत आहे, प्रत्येक महिना, प्रत्येक तारीख, प्रत्येक असं ते विषय त्याच्यामध्ये असतं. म्हणून एकच 365 दिवस लक्षात येण्यासारखा कुठला उपक्रम म्हटलं तर ते एकच उपक्रम, ते महानायक दिनदर्शिका.